सरफरोशी की तमन्ना बस मेरे ही दिल में है. खऱ्या अर्थाने एक नेत्र दीपक, न भूतो न भविष्यती अशी कबड्डी स्पर्धा मित्रांनो पुन्हा होणे नाही. एक जबरदस्त दैदिप्यमान नेत्रदीपक अशी कबड्डी स्पर्धा आज आपल्याला बघायला मिळाली आणि त्या कबड्डी स्पर्धेमधील 32 संघांचा सहभाग होता आणि त्या 32 संघांमधून हे भाग्यशाली आणि भाग्यवान दोन संघ अंतिम फेरीमध्ये दाखल झालेले आहेत. तर कोणता संघ या अंतिम फेरीमध्ये अर्थातच अंतिम विजेतेपद या सामन्यामध्ये पटकावेल हे पाहणं मात्र रोमांचक ठरणार आहे. आपण पाहतोय चढाई करिता रोहन पाटील, एक जबरदस्त चढाई पाहत आहे. 7 विरुद्ध 1 असा डिफेन्स असताना बोनस होण्याचा प्रयत्न केला आणि सक्सेसफुल ठरतोय.
बोनस पॉइंट धेरंड.
प्रत्युत्तर दाखल निखिल शिर्के, हा देखील एक जबरदस्त आणि धारदार चढाईचा जादूगर म्हणून जाणला जातो मित्रांनो. तर डोक्यावरती उन्हाचा भर आणि अंगावरती घामाची धार, अहो तापलेल्या या भुईचा मार आणि तरी कोणी ना घेई माघार, असा हरजीतीचा कबड्डी खेळ आणि हरला तरी आहे बेहतर. अरे चिडून अजला तू जिंकशील परी मनातून तू हरशील, असा कबड्डीचा खेळ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि आपण सर्व कबड्डीचे दर्दी रसिक वर्ग या कबड्डीचा अगदी मनमुराद पद्धतीने आनंद घेत आहे. मी धन्यवाद देईल पुन्हा एकदा सामन्याच्या अंतिम क्षणी शिवतेज मित्रमंडळ व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी श्रीवर्धन तालुका, आपण आमच्या श्रीवर्धनकरांकरिता एक अत्यंत महत्वाची आणि नेत्रदीपक अशी कबड्डी रजनी या ठिकाणी आयोजित केली. तर निश्चितच या रसिकांचं या श्रीवर्धन कबड्डी स्पर्धेचे जात आहे. चढाई करता यावेळेस आपल्याला बघायला मिळतोय आत्ता नवसेकर. खऱ्या अर्थाने मुरुड येथील कबड्डी प्रेमी आमचे मित्र निखिल शेडगे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे, आपल्याला देखील धन्यवाद असेल. खऱ्या अर्थाने कबड्डीवरती नितांत प्रेम करणारे व्यक्तिमत्व, खास मुरुडहून या ठिकाणी कबड्डी खेळावरती असलेलं प्रेम दर्शवत या ठिकाणी उपस्थित झालाय. आता मात्र प्रत्युत्तर देतोय प्रत्युत्तर दाखल सज्ज झालाय रोहन पाटील. प्रत्युत्तर दाखल निखिल शिर्के आपल्याला बघायला मिळतोय. थर्ड रेड, तिसरी चढाई. रेड व्हॅलिड करणं बंधनकारक असणार आहे. बघूया कितपत गुण टिपतोय. खोलवर चढाई करावी लागेल. यावेळेस मात्र ऍडव्हान्स, इसे कहते हैं दोस्तों. खऱ्या अर्थाने मित्रांनो, वाघाच्या जबडात खरं आणि हात मोजिले तयाचे दात, हीच खरी मर्द मराठ्याची जात. निश्चितच मित्रांनो, डीप रेड केली आणि एक गुणाची निश्चितच कमाई आपल्या संघाकरिता करतोय. प्रत्युत्तर दाखल थर्ड रेडला रोहन पाटील. का यावेळेस रोहन सक्सेसफुल होईल? काय घडतंय, काय बिघडतंय हे पाहणं मित्रांनो रोमांचक ठरणार आहे. एक संयमी अशी फळी आपल्याला बघायला मिळते मातृछाया कुर्डुस संघाच्या माध्यमातून. आणि मात्र सरेंडर रेड. यावेळेस मात्र थर्ड रेड करिता सज्ज झालाय. थर्ड रेड नसेल, माफ करा मित्रांनो. तीन खेळाडू मैदानामध्ये असेल, सुपर टॅकलची नामी संधी असेल, परंतु जर निखिल सारख्या खेळाडूला सुपर टॅकल झाली तर मात्र निश्चितच प्रचंड मनोबळ वाढणार आहे. ते अर्थातच जय हनुमान धेरंड संघाचं. सैरा वैरा धावतो उजव्या कोपऱ्यामधून डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई बहादर. यावेळेस मात्र निश्चितच लोणाचा बोजा दिला जातोय. अर्थातच जय हनुमान. आता मात्र पहिला लोणाचा बोजा घेऊन पुन्हा एकदा सज्ज झाला आहे हा स्मित म्हात्रे. एक जबरदस्त मोहरा आहे मित्रांनो. जरी सडपातळ बांधा असला तरी पण प्रचंड क्षमता, ताकद या खेळाडूमध्ये आहे. स्मित मात्र माघारी परतो. प्रत्युत्तर दाखल निखिल शिर्के. प्रचंड क्षमतेचा हा चढाई बहादर. कोणत्याही क्षणी सामन्याला झोकून देण्याची क्षमता ज्याच्यामध्ये आहे असा निखिल शिर्के. प्रत्युत्तर देतोय सुमित पाटील. एक जबरदस्त खेळाडू आहे मित्रांनो. याचा खेळ रायगड जिल्ह्याने पाहिलाय. बघा यावेळेस कितपत प्रयत्न करतोय की सात गड्यांना झुंज द्यावया मैदानी उतरे एक गडी आणि विजयी क्षण तो खीच नाणतो, आवाज गुंजतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. आता मात्र सुमित शिर्के याला निदान रेषेवरती अडवलं जात आहे.
पॉइंट कुडूस.
थोडंसं चॅलेंज होतं सुमित करिता, परंतु असे अनेक चॅलेंज ज्या खेळाडूंनी स्वीकारले आणि अजूनपर्यंत या मैदानामध्ये तितक्याच ताकदीनिशी उभा आहे. खऱ्या अर्थाने सुमितचं मित्रांनो कौतुक करावं तेवढं कमी आहे. निखिल शिर्के. एक शांत संयमी वातावरणामध्ये सुरू असलेला सामना आपल्याला बघायला मिळतोय. 10 आणि 1, 9 गुणांनी आघाडीवरती असेल मातृछाया कुर्डुस. आपण पूर्वार्धातला हा सामना पाहतोय. उत्तरार्धातला खेळ मित्रांनो अजून बाकी आहे. आता मात्र थर्ड रेड करता या नवोदित खेळाडूला या ठिकाणी संधी दिली जाते. बघूया कितपत या संधीचं सोनं करतोय. बोनस ऑन असणार त्याच्याकरिता. यावेळेस मात्र सुमित शिर्के समोर उभा ठाकला, जणू काही सह्याद्रीचा सह्य कडा, हा श्वास रोखून खडा. जबरदस्त पकड.
सेकंडला टाईट आहे.
आता मात्र थर्ड रेड. निखिल शिर्के या खेळाडूला जेरबंद करणं काय सहज शक्य होईल? निश्चितच झालंय. जोपर्यंत समीर हिरवे, सुमित पाटील हे खेळाडू मैदानामध्ये आहेत, तोपर्यंत मित्रांनो या सामन्यामध्ये कोणताही बदल घडू शकतो.
पारितोषिक असणार आहे. द्वितीय क्रमांक रोख रक्कम 44, तृतीय चतुर्थ 22-22 असं पारितोषिक. हे चार संघ मात्र बक्षिसास पात्र झालेले आहेत, परंतु हे दोन संघ आता मात्र अस्तित्वाची लढाई देत आहेत. प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण ठरणार याकरिता ही झुंज आपल्याला बघायला मिळते कुर्डुस विरुद्ध धेरंड या दोन संघांच्या दरम्यान. जबरदस्त खेळ मातृछाया कुर्डुस संघाच्या माध्यमातून. मध्यंतर होतोय पूर्वार्ध.
सामन्याचं चित्र त्या ठिकाणी आपलं पाहायला जाईल. चढाईसाठी येतोय सगीर हिरवे, याच्यावर खरोखरच नजर आहे. त्या म्हणजेच सर्व कबड्डी रसिकांच्या एक सुंदर असा डिफेंडर आजच्या या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालं. परंतु तितकाच तोला बोलाचा चढाई बद्दल आहे तो निखिल शिर्के, ज्यांना अनेक मैदानं रायगडची गाजवली आहेत, परंतु या ठिकाणी टक्कर होऊ शकली नाही, या ठिकाणी टक्कर होऊ शकली नाही आणि या ठिकाणी गुण गमावलाय. मनोज बेंगाळ चढाईस पाहायला मिळतोय, त्याच्याकडनं खूप काही अपेक्षा असतील, बोनस पार करण्याचा प्रयत्न केला जाईल, परंतु या ठिकाणी एक सुपर डुपर लीड होणं अपेक्षित आहे ती म्हणजेच जय हनुमान धेरंडसाठी. परंतु एक एमटी चढाई नक्कीच तुम्हाला थोडंसं मागे घेऊन जाणार आहे. या ठिकाणी सुपर टॅकल ऑन आहे, ते म्हणजेच जय हनुमान धेरंडसाठी. या ठिकाणी खरोखरच काय होते ते पाहायचंय. जर काय पकड झाली तर नक्कीच 2 गुणांनी एक आत्मविश्वास बळवणार आहे ते म्हणजेच जय हनुमान धेरंडचा. परंतु या ठिकाणी निखिल शिर्के प्रयत्न करतो आणि या ठिकाणी सुंदर पकड, सुपर टॅकल ऑन आहे आणि या सुपर टॅकलचा फायदा नक्कीच या ठिकाणी जय हनुमान धेरंड घेते का निखिल, परंतु निखिलला सुंदर पकड केले जर्सी नंबर 3 न. खरोखर सांगतोय 100% योगदान दिलं जाते दोन्ही संघांकडून. इतकं जबरदस्त कबड्डी या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळते. मातृछाया कुर्डुस या ठिकाणी एक चांगली लढत देण्यामध्ये या ठिकाणी धेरंड यशस्वी ठरतोय का ते पाहायचं. एक सुपर टॅकलचा नक्कीच आत्मविश्वास दुणावणार आहे तो म्हणजेच धेरंड या संघाचा.
Bonus point Dheran.
Sumit Shirke याची चढाई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यासमोर आहे 3चा डिफेन्स, परंतु 4चा डिफेन्स आहे. एक सुपर टॅकलनं नक्कीच या सामन्यामध्ये जान निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाईल, परंतु मैदानामध्ये उपस्थित आहे जर्सी नंबर 3, त्याच्याकडून खूप काही अपेक्षा असणार आहेत आणि तो या अपेक्षा पूर्ण करतोय का ते पाहायचं आहे. या ठिकाणी बोनस ऑन असणार आहे ते म्हणजे धेरणसाठी, परंतु एक एमटी चढाई करतो माघारी परत नक्कीच एक वेगळी रणनीती या ठिकाणी आखली आहे ते म्हणजेच धेरण या संघाने आणि चढाईसाठी पाहायला मिळतोय जर्सी नंबर 1.
आता मात्र अंतिम टप्प्यामध्ये हा सामना घेतोय. अर्थातच उत्तरार्धातला खेळ आता मात्र मित्रांनो आपण अनुभवणार आहोत. मातृछाया कुर्डुस विरुद्ध जय हनुमान धेरंड. अदनान औसेकरचा यावेळेस काहीसा वेळ करून धरण्याचा प्रयत्न, मात्र माघारी परत प्रत्युत्तर दाखल मनोज मेंगा. एक प्रचंड वेगवान असा चढाई पाहतोय, माघारी परततोय.
क्लिअरिटी आहे काय?
कुठला आहे?
T3 T3.
हा, कोणाचा आहे मग क्वालिटी भाई? मग तू उभे का नाही, उभ्या रील का नाही करी त्याच्यावर जवळ जाऊन? देवाडे कसे कसे बनवले असतंस नाही व्हायरल कसं आले असतं Idea.
1 point Dheran. 1 point Kurdus.
टाकशील कशावर?
कशावर टाक?
कॉपरेट टाकेन मी.
बिंदास टाक जा. सुरेश शिंदे मला बोलतोय, विप्रोला सांग कॉपीराईट नको टाकू कुठल्या व्हिडिओ.
निखिल जेव्हा अंगाला झाले निखिल जेव्हा चिखोल
चार
व्हिडिओ.
व्हिडिओ कशाला माझ्या
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. 15-6, 6-15.
निघालं का अरे
शेवटची 5 मिनिटं असेल सामना संपायला. खऱ्या अर्थाने अंतिम टप्प्यामध्ये येणारा हा खेळ आपण या ठिकाणी पाहतोय.
सुमित नाही गेम.
सुमित शेळके.
आमच्या वलकीत.
डाकी कधी कधी शॉमला डाकी लागली, डाकी टाइम नसतो. हे बाबा बाबा बाबा, जल्दी जल्दी.
Bonus point Dheran.
आता मात्र थर्ड रेड.
अपनी मैरीच नॉर्मल खाल्लं डायरेक्ट तास येतो.
यावेळेस बघूया निखिल शेळके कितपत एफर्ट्स घेतोय. आतापर्यंतचे एफर्ट्स म्हणजे मित्रांनो लाजवाब, परंतु ह्या अंतिम क्षणी घेतलेले एफर्ट्स निश्चितच या सामन्यामध्ये खऱ्या अर्थाने दिशादर्शक ठरणार आहेत. यावेळेस मात्र सुमित पाटील जबरदस्त पकड.
1 point Dheran.
मी विनंती करतोय की प्रसाद पाटील, रामचंद्र काळदासे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचे.
मग मागाशी मी दोन्ही पण काढले.
केबल दुसरा.
पहिली एलिमेंट काढली, इथे लावली, नंतर मग ती पण काढली, ती पण काढली.
काशीनाथ गुरु, आपण व्यासपीठाकडे या. काशीनाथ गुरु.
1 point Dheran.
यायचंय. प्रसाद पाटील यांचा सत्कार केला जातोय. आज सायंकाळपासून या ठिकाणी आपल्या सेवेवर रुजू असून सायंकाळपासून या ठिकाणी त्यांनी सेवा दिली आहे, त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. तसेच रामचंद्र काळदासे यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केला जातोय.
15 किती? 8 8 15
9 आहेत.
होईल गेम
असं त्यांनी घरी जायला 8 वाजणार आहे.
8, 8:30 वाजतील.
तो पहिला सांगून ठेवला होता, घाटाच्या उतरायला घेतो तुम्हाला होतं एक सव्वा तासांमध्ये घरा.
धन्यवाद.
15 आणि 9.
पण घाट उतरायला 2 तास लागतील ते.
कसं माहिती आहे काय, आपण मॅच लेट करेल, मध्ये लॉक दुसरे कोण टाकले ना तर कॉपीराईट टाकायचं, मग आपण विनर भेटेल, असं विषय असतो.
आजच्या या स्पर्धेचं जे काही छायाचित्रण झालंय, व्हिडिओग्राफी झाली आहे, त्याबद्दल जीवन ग्राफिक्सचे मालक जीवन सरांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यायचं. आपला या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. जीवन ग्राफिक्स इंदापूर.
जेवण ग्राफिक.
रिव्हर रिव्हर
सामना संपायला शेवटची 2 मिनिटे.
रिव्हर नाव आहे.
तसेच या स्पर्धेच्या निमित्तानं रायगड ऑफिशियलचे मालक विप्रव म्हात्रे आपला सुद्धा सत्कार या ठिकाणी केला जाणार आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी श्रीवर्धन शहरामध्ये आलात आणि या श्रीवर्धनचं एक वेगवेगळे व्हिडिओ आपल्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला पाहता आले.
पॉइंट.
जीवन सर, आपण पुढे यायचं. खरोखरच सुंदर असं त्यांच्या माध्यमातून व्हिडिओज आपल्याला उद्यापासून पाहायला मिळतील या स्पर्धेच्या निमित्तानं. आज त्यांनी केलेले शूट नक्कीच आपल्याला सर्वांच्या संस्मरणात राहणार आहे, त्यामुळे नक्कीच त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जातो जीवन ग्राफिक्सच्या माध्यमातून जीवन सरांचं. तर विप्रव म्हात्रे की ज्यांना खरोखरच आपल्या रायगड कबड्डीला एक वेगळी
Super tackle point Kurdus.
दिशा दिली, ते म्हणजेच विप्रव म्हात्रे यांचा या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे.
सामना संपायला सर लास्ट
रायगड ऑफिशियलचे मालक युट्यूबर विप्रव म्हात्रेनं खरंच जिद्दीनं आपलं स्वतःचं चॅनल निर्माण केलं आणि आपल्या रायगड जिल्ह्यातील सर्व कबड्डी त्यांच्या माध्यमातून आपण दर वेळी पाहत असतो. त्या विप्रव म्हात्रे यांचा या ठिकाणी सत्कार केला जातो.
खरोखर मित्रांनो, विप्रवची सुरुवात अगदी शून्यातून झाली होती. फक्त आणि फक्त कबड्डीवरची आवड म्हणून त्यांनी सुरुवात केली आणि त्या आवडीने निश्चितच मित्रांनो या ठिकाणी एक चांगलं व्यासपीठ मिळवून दिलंय. धन्यवाद विप्रव.
1 पॉइंट.
खरोखरच सर्वांना खेळून ठेवणारी वाणीनं आजची स्पर्धा ज्यांना.